नमस्कार मंडळी, मी तुमचा उमेश चंद्रकांत साळसकर तुमचं कोकणी उम्या या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो आहे. तर आजची सकाळ बघा, काय मस्त एकदम सकाळ वाटते, कारण आज गुढीपाडव्याचा सण आहे. त्यामुळे आजची सूर्य बघा आणि वातावरण एकदम म्हणजे एकदम मस्त वाटते, पाखरांचा आवाज वगैरे. आणि घरात पण सगळी लगबग चालू आहे गुढीपाडव्यामध्ये. हे आमची तनगी बघा, तनू आमची सारवायला घेते. म्हणजे कसं सण आहे आज, पाडव्याचा सण आहे म्हटलं की गावाला पहिल्यापासून आहे आजूबाजूला सारवून घ्यायचं. सारवल्याच्या नंतर ते म्हणजे नवीन काहीतरी वाटतं, स्वच्छ वाटतं आणि एक पवित्र झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे तनू इथं सारवायचं काम करते. ही काठी, ही चिवारीची काठी काल काका गावातून घेऊन आला आहे गुढीसाठी. ही चिवारींची काठी आहे, ही जवळजवळ पंचवीस तीस फूट लांब आहे. ह्या काठीवर आम्ही गुढी उभी करणार आहे. आमचीसुद्धा घरात एकदम लगबग चालू आहे. काकी जेवणाचं काम करते, स्वयंपाक वगैरे बनवते. काका पण काय ना काय देवाची पूजा किंवा सामान जमा करतोय, आता गुढी उभारण्यासाठी लागणारं साहित्य वगैरे जवळ करतोय. पण शांतता बघा काय आहे गावी, पाखरांचा आवाज आणि शांतता. खळा आम्ही रात्री काल साफ करून घेतला आहे, गाड्या खळा वगैरे. आणि हे जे सारवून झालेलं आहे आता ह्याच्यावर नंतर रांगोळी काढली की काय मस्त वाटेल, एकदम नवीन काहीतरी असं, म्हणजे नवीन काहीतरी आहे असंच वाटतं. म्हणजे सण खरंच काहीतरी उत्सव आहे असं वाटतंय. बघा पारिजातकाच्या फुलांचा सडा बघा पडला आहे, हा कायम असतो आमच्या दारात, कारण दोन घराच्या बाजूला पारिजातकाची झाडं लावलेली आहेत. तनगी तिथे तनू आमची झाडू मारते तिथे एक आहे आणि तुळशीच्या बाजूला एक आहे, असे दोन झाडं आहेत पारिजातकाची. एकदम असं पावसाचं एकदम वातावरण वाटतंय पूर्ण. ह्या एका साईडला पूर्ण मळबट भरली आहे आणि दोन तीन दिवस झाले जवळजवळ पावशे गो पावशे गो पक्षी ओरडतोय तीन दिवसापासनं. आणि पूर्ण आज तर पूर्ण मळबटच आहे. सूर्य पण आहे बघा, सूर्य पण पूर्ण झाकला गेला आहे, सूर्य पण पूर्ण दिसत नाही. सगळ्या बाजूला मळबट आहे, एकदम गार वातावरण. आणि आता पाऊस पडला तर पूर्ण वाट लागून जाणार आहे. एक तर आधीच शेतकऱ्यांची आणि आंबा बागायतदारांची बिकट परिस्थिती आहे आणि त्याच्यात अजून पाऊस जर कंटिन्यू पडायला लागला तर पूर्ण वाटच लागणार आहे, काय बघायलाच नको आहे मग. यंदा पाऊस लवकरच येणार आहे असे वातावरण वाटतंय सगळीकडे. बघू काय होतं आता पुढे. हे कनेरीची फुलं नाही काढली, झालं ना सारून? मगासपासून झाकलेला सूर्य आत्ता ढगांच्या आ आडोशांनी ढगांच्या बाहेर आलेला आहे. आत्ता सूर्यकिरण पडायला लागलेले आहेत, म्हणजे ऊन साधारण आता लागायला लागलेलं आहे. मगास जर मळबटच होती, आता थोडं मोकळं झालं आहे वातावरण. काका आमचा इथे आता हा फुलं हार ओवतोय, चाफ्याचा हार गुढीच्या काठीला बांधण्यासाठी, गुढीला बांधण्यासाठी. म्हणजे गुढीला साडी वगैरे नेसवल्यानंतर हार बांधायला लागतो, तो हार काका ओवतोय इथे. मस्त वाटतोय हार पण चाफ्याचा.
आणि आज सर्वप्रथम नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आजपासून खऱ्या अर्थाने आपलं नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. मराठी माणसांचं किंवा आपलं हिंदू संस्कृतीप्रमाणे गुढीपाडव्या दिवशी आपलं नवीन वर्ष सुरू होतं, त्याप्रमाणे आज गुढीपाडवा आहे. चैत्र शुद्ध शुक्ल प्रतिपदा दिवशी आपला गुढीपाडवा साजरा होतो. आता आमची बघ गावाला गुढीपाडवा गुढी उभारण्याची तयारी चालू आहे. ही मोठी काठी आणलेली आहे बांबूची. गावाला कसं आहे, जागा असते आणि आपल्याकडे साहित्य उपलब्ध असतं, त्यामुळे मोठ्यात मोठी एकदम गुढी उभी केली जाते. आता ज्यावेळी गुढी उभी करू त्यावेळेस तुम्हाला दाखवतो केवढी उंच असेल ती. जवळजवळ एवढी ह्या बांबू ह्या हे जे पताका ध्वज आपला हे होतोय तिथपर्यंत तेवढी उंच ही गुढी होणार आमची. आता काका तिथं बांधण्यासाठी थोडा सपोर्ट त्याला करतोय तयार. तर तुम्हाला गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज वातावरण बघा कसं झालं आहे ते, एकदम असं म्हणजे मळबट मळबट आहे, पावसाचं एकदम असं वातावरण आहे सगळीकडे. पाखरं सगळीकडे सकाळी सकाळी पाखरं एकदम हे होत आहे. आणि आज सूर्यसुद्धा तेवढ्या प्रमाणात म्हणजे सूर्यसुद्धा नीट दिसत नाही, पूर्ण झाकला गेला आहे ढगांमध्ये. हे बघा, ढगांमध्ये पूर्ण झाकला गेला आहे सूर्यसुद्धा. आता आमची तयारी चालू आहे. तनगीने सकाळी सारवलं आहे, इथे सारवण करून घेतलं आहे, कारण गावच्या ठिकाणी किंवा म्हणजे आपल्या संस्कृतीप्रमाणे कुठलंही शुभकार्य करायचं असलं तर पहिला शेणाने थोडंसं सारवलं जातं, त्याच्यावर गोमूत्र वगैरे शिंपडून ती जागा पवित्र शुद्ध केली जाते. त्याप्रमाणे तनगीने सारवलेलं आहे. आता थोड्या वेळाने देवपूजा वगैरे करून गुढीचे आता फुलं काकाने हार वगैरे होऊन झालेले आहेत गुढीसाठी. आता ते सर्व थोड्या टायमाने आम्ही गुढी उभी करू, त्यावेळेस तुम्हाला दाखवतो कसं काय असतं ते. हे बघा केवढी मोठी काठी आहे बघा, हे जवळजवळ मला वाटतं पंचवीस एक फूट काठी असेल, पंचवीस तीस फूट एवढी उंच ही काठी आहे. ही आता इथे आम्ही तुळशीच्या बाजूला उभी करणार. खरं तर खळ्यात आतमध्ये करायची असते गुढी, पण बाहेर केली तरी तुळशी वगैरे, कारण आम्हाला तिथे आता आम्ही जिंदालचे पत्रे टाकल्यामुळे आम्हाला तिथे चान्स नाही उभं करण्यासाठी, त्यामुळे इथेच आम्ही तुळशीच्या बाजूला आता इथे ह्या कॉर्नरला तुळशीच्या बाजूला आम्ही गुढी उभी करणार. आता म्हणजे पत्रे टाकल्यापासून आम्हाला ते चान्स नाही, तिथं कट मारून परत आतून उभी करायची, मग ते परत प्रॉब्लेम होतो, ते बरोबर वाटत नाही. मग त्यापेक्षा बोललो इथेच उभी करूया. मस्त वाटतं गावाला सकाळी सकाळी. आणि सणसूद असले की गावी व्यवस्थितच वाटतं, कारण की हौशे मौजेने सर्व सण सा आणि आपल्या परंपरेला संस्कृतीला धरूनच त्या हिशोबाने साजरे केले जातात सण. तर आजपासून आपला नवीन वर्षाचा प्रारंभ होतो आहे. जो जुन्या काही चुका झाल्या असतील, जुन्या काही बोलण्यात चालण्यात वागण्यात काही झालं असेल तर माफ करा. आणि सर्वांनी सर्वांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि त्याप्रमाणे नवीन वर्षात नवीन उमेद आणि नवीन संकल्प घेऊन आपण चालूया, नवीन वर्षात प्र पदार्पण करूया. एकतीस थर्टी फर्स्ट असतं हे आपलं बोलतात ते इंग्रज किंवा बाहेरच्या संस्कृतीप्रमाणे त्यांचं नवीन वर्ष होतं त्यावेळी, पण आपलं आज खऱ्या अर्थाने आपलं नवीन वर्ष आहे. इकडं बघ तनगे,
दादा.
रांगोळी काढते तनगी.
जरा सुशिक्षित जरा बोल.
जाऊ दे आता, काय करायचं, तोंडात नाव बसला.
लाडाचं नाव आहे ते.
तंगी.
आता ही गुढीला साडी उभारण्याचं चालू आहे. चाफ्याची माळ एवढी बस होईल ना ती साडी? वर नाही ना जाणार तांब्या?
छोटी होणार.
हे बघा आमची गुढी किती उंच आहे बघा, त्या झेंड्यापेक्षा उंच गेली आहे. हे बघा आता काका बांधतोय गुढी, केवढी उंच गेली आहे बघा गुढी आमची, जवळजवळ तीस फुटाच्या वर आहे. गावाला एवढीच मोठी गुढी होते. हे बघा काका बांधेल आता तिथे गुढी. अजून आमच्या वाडीत अजून कुणाचीच गुढी अजून उभी नाही झाली आहे, आमचीच ही पहिली लवकर उभी झाली. किती मोठे बघा, एवढी मुंबईला उभी करणं शक्यच नाही. मुंबईला आपली खिडकीला वगैरे बांधतात, जागा कमी, काट्या एवढ्या मोठ्या भेटत नाहीत आणि बांधायला पहिली गोष्ट म्हणजे चान्सच नसतो. गावाला साहित्य उपलब्ध आहे सगळं आणि हवी तशी जागा आहे यूज करण्यासाठी, म्हणून गावी सगळे सण उत्सव मोठे म्हणजे अगदी मोठ्या प्रमाणात होतात. कोणाचं बंधन नसतं, कोणाचा त्रास नसतो. किती मोठी गुढी आहे बघा, किती मस्त वाटते. आता काकी आली की मग पूजा करेल. हे बघा आंब्याचा टाळ बांधला आहे, साडी नेसवली आहे, चाफ्याच्या फुलांचा हार केला आहे. किती उंच झाली बघा गुढी आमची.
मग हे केस तिकडे हे झालं, काय लय वर्षाचं हे सोपलेलं होतं. शिकली ही कॅल्ची.
तर आता आमची गुढी उभारून झालेली आहे, फक्त गुढीची पूजा वगैरे करायची आहे. आता काकी बाकीचं आवरून झालं की काकी येईल गुढीची पूजा करायला. गुढीची पूजा झाली की मग देवाची पूजा करणार. देवाची पूजा म्हणजे झालेलीच आहे तशी, फक्त परत देवाची थोडी पूजा करून गारणं वगैरे करून मग आजचं गुढीचं काम पूर्ण होणार आमचं. आता गुढीपाडवा हा आपला चैत्र शुक्ल प्रतिपदे दिवशी येतो आणि या दिवसापासूनच आपली नवीन वर्षाची सुरुवात होते. त्याचं म्हणजे पौराणिक गु गुढीपाडवा हा आपला पौराणिक काळापासून साजरा होतो आहे. काही जणांनी असा एक तोतांड म्हणजे बनवलेलं आहे की संभाजी महाराजांना ज्यावेळेस त्यांचं त्यांच्यावर हाल केले आणि त्यांना मृत्यू दिला त्यावेळी म्हणतात ते गुढीपाडव्याच्या वेळी केलं आणि त्याच्यामुळे त्यांचं प्रतीक किंवा त्यांच्या ह्याचं ते म्हणतात, पण ते म्हणतानाही एकदम कसं तरी वाटतंय, ते बोलायचंही नाही. पण एक सांगतो तुम्हाला, त्यावेळी बोलतात गुढी उभारले म्हणून ही गुढीपाडवा हा साजरा केला जातो. पण असं काही नाही, गुढीपाडवा हा शिवाजी महाराजांच्या काळातसुद्धा होता, रामाच्या काळातसुद्धा होता, श्रीकृष्णांच्या काळातसुद्धा होता. म्हणजे पौराणिक काळापासून सतयुग त्रेतायुगापासून गुढीपाडवा हा साजरा होतो आहे. हे फक्त काही धर्मांध असतात त्यांनी हे थोटा थोतांड उठवलेलं आहे की गुढीपाडवा हा म्हणजे आपल्या महाराजांचा बळी दिला होता त्याच्या ह्याच्याने हे केलं त्याच्या का, आणि असं हे उठवलं आहे की आपले हिंदू लोक हा सण साजरा करू नयेत, ह्या संस स या संस्कृतीवर किंवा या सणावर बहिष्कार टाकावात असं, पण हे खूप चुकीचं आहे. असं काही नाही आहे त्याच्यामागे असं म्हणजे कुठलंच, कारण की गुढीपाडव्याचं आपल्याला पौराणिक काळातसुद्धा त्याचे पुरावे सापडतात, गुढी कधीपासून साजरी केली जाते काय ते. आता स अनादी काळात आदी काळात म्हणायला गेलं तर ब्रह्मा ब्रह्मदेवांनी याच दिवशी गुढीपाडव्याच्याच दिवशी सृष्टीची निर्माण केली होती, त्याच्यामुळे हा नवीन वर्ष किंवा ही नवीन सुरुवात चालू होते. नंतर रामराज्यातसुद्धा म्हणजे त्रेतायुगामध्ये सुद्धा श्रीराम ज्यावेळेस सुग्रीवाकडे गेलेले होते मदत मागण्यासाठी, त्यावेळेस सुग्रीवांनी त्यांना बालीपासून, बालीचा जो अत्याचार होत होता त्यापासून त्या त्यापासून रक्षण करण्यासाठी त्यांना विनवणी केली होती. आणि याच दिवशी जे चैत्र शुक्ल प्रतिपदे दिवशीच श्रीरामांनी बालीचा वध केला होता आणि त्याच्या त्रासापासून रयतेला मुक्त केलं होतं. त्यामुळे सुद्धा हा गुढीपाडवा हा नवीन म्हणजे त्रासापासून मुक्ताला नवीन सुरुवात झाली या हिशोबाने सुद्धा गुढीपाडवा साजरा केला जातो. अशा बऱ्याच बऱ्याच ह्या आहेत घटना घडलेल्या आहेत किंवा बऱ्याच त्याला पुरावे आहेत. गुढीपाडवा हा खूप आधीपासून साजरा होतो, त्यामुळे त्याला संभाजी महाराजांचं काहीतरी लावणं आणि सणासुदीला आघात करणं हे चुकीचं आहे. महाराज स्वतः धर्मरक्षक होते आणि त्यांनी स्वतः सर्व सण उत्सव साजरे केले होते, सगळ्या गोष्टी केल्या होत्या, त्यामुळे हे करणं खूप चुकीचं आहे. तर हे सगळं थोतांड आहे, हे खोट्या गोष्टी आहेत ह्या ह्या आपण सण उत्सव साजरे करू नये, त्याच्यात काहीतरी अडती येऊ यायला हवी अशा हिशोबाने ह्या गैरसमजी पसरवलेल्या आहेत लोकांनी. काही धर्मांध असतात, काही कंठक असतात, त्या लोकांनी हे हे केलेले आहेत, पण त्याला काही तथ्य पुरावा काहीच नाही, हे विनाकारण केलं. त्यामुळे कोणी त्याबद्दल गैरसमज पसरवू नये किंवा गैरसमज धरू नये. व्हॉट्सअपवरती हल्ली सोशल साईटवर बरंच चाललं जातं की संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या ह्याच्याने गुढी उभी केली होती, मग त्यांचं ते हे असं तसं बरंच म्हटलं जातं, पण असं काही नाही. गुढीपाडवा हा सण खूप आधीपासून चालू होतो आणि खूप आधीपासून आहे तसा त्याच पद्धतीचा आहे, त्यामुळे त्याला ती गोष्ट जोडणं हे चुकीचं आहे. आणि काही जणं काही गोष्टींचा पाठपुरावा न करता त्या अशा गोष्टींवर विश्वास ठेवतात, पण ते तसं नाही. तर पूर्ण समजून घ्या, पूर्ण माहिती करून घ्या. आपले सण उत्सव संस्कृती ह्याच्यामागे काहीतरी म्हणजे तथ्य दडलेले आहे, काहीतरी गोष्टी आहेत त्याच्यामागे, कारणं आहेत. कुठल्याही कारणाशिवाय आपले सण उत्सव हे नाही होत आहेत, त्याच्यामागे बरीच कारणं असतात. त्या अशा गोष्टी पसरवू नये कोणी. गुढीपाडव्यामध्ये जसं नवचैतन्य, नवीन वर्ष, नवीन दिवस, सगळं नवीन सुरुवात होते, तशी झाडांची पालवी जी आहे ही फेब्रुवारी जानेवारीमध्ये पालवीची घळ होते, पालवी गळून जाते आणि गुढीपाडव्यापासून त्या म्हणजे त्या वेळेपासून नवीन पालवी यायला सुरुवात होते, म्हणजे सर्व नवीन यायला सुरुवात होतं त्यावेळी. हे काय नवीन सर्व झाडांना नवीन पालवी आली आहे, म्हणजे आपला नवीन सुरुवात झाली आता सगळ्या गोष्टी, जुनं ते पडून नवीन सुरू झालेलं आहे.
गुढीपाडव्याच्या ह्याच्याने. त्यामुळे तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. नवं चैतन्य, नवी उमेद, नवे विचार सर्व येऊ देत आणि जुनं जे असेल ते मागच्या मागं निघून जाऊन देत, नष्ट होऊन जाऊ देत आणि नव्याने सर्व गोष्टींची सुरुवात होऊ देत. आमच्या तनूने बघा काय मस्त रांगोळी काढली आहे, गुढीचीच रांगोळी उभारली आहे, एकदम मस्त वाटते रांगोळी. आज नवीन वर्षाचा नवीन सणाचा पहिला दिवस आहे, त्यामुळे मस्त लाईटिंग लावलेली आहे आम्ही आमच्या देवाच्या खोलीला. हे आमचे वाडवडील, आजोबा, आत्या वगैरे आणि काका आता आमचा देव पुजतोय. आता हे ही पेटी जी आहे, या पेटीमध्ये आमचं कुलदैवत ठेवलेलं असतं आम्ही. आणि ज्यावेळी सण सूद असतो किंवा काही कार्यक्रम असतो त्यावेळी त्यातून बाहेर काढून काढून त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून, स्वच्छ वस्त्राने पुसून त्यांना गादीवर बसवलं जातं. त्याप्रमाणे आता काका त्यांना पेटीमधून बाहेर काढून त्यांना आंघोळ घालणार आहे स्वच्छ पाण्याने आणि मग स्वच्छ कपड्यांनी पुसून त्यांना गादीवरती स्थानपन्न करणार आहे. आणि त्यांची विधिवत जी आमची आजोबांपासून दाखवण्यात आलेली आहे त्या पद्धतीने आम्ही त्यांची पूजा करून त्यांना स्थापन करणार आहोत आणि सांगणं करणार आहोत. आता ही गादी आहे, या गादीवर त्यांना बसवलं जातं आमच्या कुलदेवताला. आता ही कुलदेवतेची गादी अंतरली आहे, आता त्याच्यावर हे स्वच्छ पाण्याने त्यांना आंघोळ घालून स्नान करून वस्त्र स्वच्छ वस्त्रांनी पुसून त्यांना गादीवरती बसवणार आहे. म्हणजे त्यांना गादीवर मांडणार, त्यांची पूजा त्यांना स्थापन करणार. कारण प्रत्येक सणाला, प्रत्येक शुभकार्याच्या वेळी कुठलंही काम असलं, काही असलं तरी आम्ही कुलदेवतेची आजोबांनी जशी दाखवली त्याप्रमाणे पूजा करतो. आणि कसं आहे, आपण कुठे जरी गेलो तरी कुलदेवतेला विसरायचं नाही. आपलं कुलदैवत आहे तेच आपलं मूळ आहे, त्याच्यापासूनच आपली सुरुवात आहे आणि त्याच्यापासूनच आपला उत्पत्ती उगम आहे. कारण आपल्या कुळाचा ते रक्षक आहे, त्यामुळे देवाला विसरून चालत नाही. जगाच्या पाठीवर कुठे जरी गेलो आपण तरी कुलदेवतेला विसरलो तर आपल्याला सुख लाभणार नाही. आता काकी आमची ओटी भरते कुलदेवीची आणि देव कुलदेवाची,
हे श्यामल्या शासनाने केलं हे सगळं.
कारण हा मान घरातल्या सवासणीचाच असतो. आता पूजा व्यवस्थित करून झालेली आहे, हार फूल गंध ऊद धूप दाखवून झालेलं आहे देवाला, संपूर्ण पूजा झालेली आहे आता.
पाया पडणार आणि पडून घ्यावा वा.
आता फक्त काय गा देवाला आता बाहेरची गुढीची पूजा करायची, देवाला नैवेद्य दाखवून गारणं वगैरे करायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचं आहे, मग झालं. हे आजोबा वगैरे माझे आत्या आजोबा, अजून पंजोबांचा एक फोटो मला भेटला आहे, तो पंजोबांचा फोटोसुद्धा मला लावायचा आहे, पण तो बनवून आणायला भेटला नाही मला, तो बनवून घेऊन तो एक लावायचा आहे. आता गुढीची सुद्धा ओटी भरते काकी, गुढीची ओटी भरून गुढीची पूजा करणार, मग बाकी झालं, मग काय तसं तेवढं हे नाही. मग काय नैवेद्य दाखवून जेवायला घ्यायचं आपण. आणि संध्याकाळ झाली की मग उतरत्या वेळेत गुढी उतरवायची असते.
तर अशा प्रकारे आज आमचं गुढीचं काम आणि गुढीची पूजाही झालेली आहे. नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या प्रकारे झालेली आहे.
चल, आपला काम झाला. आता तुम्हाला कोणाला हवी तर
दुर्गुण असतील ते दूर होऊ देत, सद्गुण येऊ देत, एवढीच यश.
झाली ना ओटी भरून
तसंच त्या का खरं जास्त बघितलं आम्ही फोटो आमचं आम्ही हे करतो.
तनगीने रांगोळी वगैरे मस्त काढली.
रांगोळीचे अँटिकच झालं. तुला कोणतरी ऑर्डर देईल का आधी लक्षात ठेव.
करताय काय
अरे बाबू,
काका? पुरा तळतोय इथं.
खूप सध्याच्या बघा कुक आहे ती.
कोण आहे मुंबईवाल्यांना पाठवी नाही गं.
आज काय बेत काय जेवणाचा?
अरे
आज श्रीखंडपुरी विकण्यासाठी बटाट्याची
श्रीखंड पुरी.
म्हणा ना म्हणा ताई ताईकी ताईकी म्हणा म्हणा भाई लेखाने आणि तू खरवस भारी केला.
भाजी, भात, पुरी, सांबार.
म्हटलं, हिला कोणी सांगलं मी गाल ना घालायचं तनी
बाबा देवा तुझ्याने विठोबा माझ्या बाबा, वर्षभराचा आज पाडव्याचा दिवस, त्या दिवशी माझ्या बाबा फुलना फुलाच्या पाकळीने पूजा केलेली आहे, मान्य करून घे.
होय महाराजा.
काय तरी चूक झाली असली तरी मा पायाखाल घालून ठेवून आजपर्यंत जसा सांभाळ केलास तसा सांभाळ करून इथपासून मुंबईपर्यंत तुझं वसा तिथं माझ्या बाबा सांभाळ करून काय कोणाचा आडवा तिडवा एक बाई बत्तीस उदय जात कसाळ पंचाकरी गारोडी असेल जरी असेल वसा दसाग्नी असेल गाड्या गुरुवाग्नी असेल मोरापाळाग्नी असेल तरी या पाशानाग्नी असेल तरी ज्याचा ते तिकडे नेऊन रोटून ठेवून आजपर्यंत जशी आजपर्यंत ओळख पटवलीस उभा राहिलास, अंधाराचा पुढा केलास, हातात काठी घेऊन रक्षण केलंस, त्याप्रमाणे माझ्या बाबा उभा राहून राखण रखवाली धरून सांभाळतो कर.
मोरया.
बापे नारळ झाकर मी ती गुढीला आज तू गुढी पाडवा माझ्या आई गुढी तुला उभी केलेली आहे, फुल ना फुलाच्या पाकळीने तुझी सेवा केलेली आहे, सेवा केलेली आहे. त्याप्रमाणे सेवाला भरला पळ ठेवलेला, त्याप्रमाणे तुझ्या खाना नारळाने ओटी भरलेली आहे, ओटी होती ती मान्य करून घेऊन काय ते चूक झाला असला तर तुझ्या पायाखाल घालून ठेवून आजपर्यंत जसा तुझा झेंडा वर चढला तसा आज माझ्या ह्याच्या पुढं माझ्या आई तू झेंडा तुझा लावावास काय कुणाचा असेल ते मागं हटून ठेवून जशी आजपर्यंत तुझी सावळी दिलीस तशी सावळी ठेवावीस. आणि माझ्या आई कुणाचा आडवा तिडवा असलं तरी मागं हटून ठेवून अशी जी चेतन शक्ती फुलना फुलाच्या पाकळीची सेवा केलेली आहे मान्य करून घेणे भरल्या पाळावर राजवून राखण राखून तू बरं ते करू.
तर अशा प्रकारे आमच्या कुलदेवतेचं व गुढीचं गाऱ्हाणं करून झालेलं आहे. आता देवाला नैवेद्य दाखवणार.
घरी.
नैवेद्य दाखवलं की आमचं आजचं गुढीचं काम पूर्ण झालेलं आहे.
ठीक आहे.
तर गुढी आमची उभी झालेली आहे आणि देवाची सुद्धा पूजा करून झालेली आहे. आमच्याकडे कुठलाही सण, नवीन वर्षाचा कुठलाही सण असो, काही कार्यक्रम असो, काही असलं तरी जे आमचं कुलदैवत आहे त्या कुलदैवताची विधिवत पूर्वापार चालत आलेली विधिवत जशी आजोबांनी वगैरे दाखवले त्या पद्धतीने त्या रीतीने आम्ही पूजा करत असतो. प्रत्येक सणाला, प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही आमच्या कुलदैवताची पूजा करतो.
आणि कुलदेवतेची आठवण करतो कायम. मला सर्वांना परत एकदा गुढीपाडव्याच्या तुमच्या सर्व कुटुंबांना खूप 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 शुभेच्छा. नवचैतन्याचं, नव उमेदीचं, नव्या ऊर्जेचं हे नवीन वर्ष जाऊ. चुक चुकलेल्या माझ्याकडून सुद्धा काही चुका झाल्या असेल तर त्या माफ करा. आणि गुढीपाडवा हा सण जसा आपण साजरा करू तसा याही पुढे साजरा करू आणि सर्वांनी आनंदात आणि मिळून मिसळून राहू हीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. भेटूया पुन्हा परत, वेळ भेटेल तसा व्हिडिओ करेनच. सध्या टाईम भेटत नाही, पण जसं शक्य होईल तसं करेनच. आता तुर्तास धन्यवाद. Bye bye.